नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
वाघोलीत गुन्हे शाखेची छापा कारवाई, तब्बल ७६ लाखांचा ३५१ ग्रॅम मॅफेड्रॉन एमडी अंमली पदार्थ जप्त. वाघोली परिसरातील सार्वजनिक ठिकाणी अवैधरित्या मॅफेड्रॉन एमडी हा अंमली पदार्थ विक्री करण्याच्या उद्देशाने बाळगल्याप्रकरणी गुन्हे शाखेने कारवाई करत दोघा जणांच्या मुसक्या आवळल्या आहेत. ही कारवाई दिनांक 15 ऑगस्ट रोजी अंमली पदार्थ विरोधी मोहिमेअंतर्गत तांबे वस्ती गुलमोहर पार्कचे मागे बकोरी वाघोली येथे करण्यात आली असून या प्रकरणी रामेश्वरलाल मोतीजी आहिर, वय 45 वर्षे, राहणार अहिर मोहल्ला, पोस्ट लोठिया नागाव, चक्रतीय, जिल्हा चित्तोडगड, राज्य राजस्थान व नक्षत्र हेमराज अहिर, वय 25 वर्षे, राहणार अहिर मोहल्ला, पोस्ट लोठिया नागाव, चक्रतीय, जिल्हा चित्तोडगड, राज्य राजस्थान असे अटक करण्यात आलेल्या आरोपीची नावे आहेत. यांच्या ताब्यात एकूण ७६,०१,७१० रुपये किमतीचा ऐवज, त्यामध्ये 351 ग्रॅम 502 मिलीग्रॅम मॅफेड्रॉन एमडी हा अंमली पदार्थ तसेच इतर ऐवज जप्त करण्यात आला असून त्यांचे विरुद्ध वाघोली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई ही पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 2 राजेंद्र मुळीक यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुदर्शन सुदाम गायकवाड, पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीनकुमार नाईक, राकेश कदम, मदन कांबळे व पोलीस अंमलदार ऋषिकेश ताकवणे, प्रशांत बोमानदंडी, संदीप शेळके, संदीप जाधव, नितीन जगदाळे, दिनेश बास्टेवाड, सारंग दळे, प्रशांत कापुरे, गिरीश नाणेक, सचिन पवार, कानिफनाथ कारखेले व ऋषिकेश व्यवहारे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.